ये इकडे.
अरे काय लावलंयस तू?
बस.
काम करू देत नाहीस, काय नाहीस. बोल.
मला सांग, आपण एखाद्याचा वाढदिवस का साजरा करतो?
हा काय प्रश्न आहे?
सांग ना.
अं, त्या व्यक्तीने त्या दिवशी जन्म घेतलेला असतो म्हणून.
का?
पार्टी प्लॅनरना कॉन्ट्रॅक्ट दिलं तरी स्वतःहून लक्ष द्यावंच लागेल ना?
Thank you.
अजून काय?
चल, अजून काही नाही.
खूपच जास्त कॉम्प्लिकेशन्स आले होते ग त्यावेळेला.
हॉस्पिटलमधनं घरी आल्यानंतर सगळ्यात पहिलं काय काम केलं असेल माहितीये?
भाग्यवान आहेस तू, एवढा प्रेमळ आणि समजूतदार नवरा मिळालाय तुला. आर्यनची खूप इच्छा होती त्याचा दहावा वाढदिवस ग्रँड सेलिब्रेट झाला पाहिजे.
आपल्या बायकांना अंडर एस्टिमेट करायला दुसऱ्या कोणाचीच गरज नसते.
आज खरंच तुम्ही माझे डोळे उघडले.
बाकीच्या रिपोर्ट्स तुमच्या सगळ्या नॉर्मल आहेत, पण प्लेसेंटा थोडा खाली सरकलाय.